नमस्कार मंडळी, दिवाळी स्पेशल व्हिडिओमध्ये मी सर्वांचं पहिल्या व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत चकल्या. चकल्या करण्यासाठी मी इथं 1 किलो मैदा घेतलेला आहे. 1 किलो मैदा घ्यायचा आहे. तो चांगला असा स्वच्छ कपड्यामध्ये बांधून असं गाठोडं बांधायचं आहे त्याचं, असं गच्च गाठोडं बांधायचं आहे, कुठेही सांद अशी राहिली नाही पाहिजे. अशा पद्धतीने गाठोडं बांधायचं आहे. मी पाहते आता ते कुकरच्या डब्यात बसतं आहे का नाही, तर कुकरच्या डब्यामध्ये बसल या पद्धतीनेच ते बांधायचं. आता ते बसले बाबा बरोबर त्या कुकरच्या डब्यामध्ये. आता इथं मी 2 चमचे मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ही मुगाची डाळ मी निवडून स्वच्छ करून घेतली. आता आपण ही मुगाची डाळ धुवून घेऊयात. पाणी टाकून ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि डाळ धुतल्याच्या नंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि त्याच्यावर आता हा डब्बा ठेवायचा आहे. नंतर इथं कुकरमध्ये पाणी घालायचे आणि त्यामध्ये आता हे दोन्हीही डब्बे ठेवून द्यायचे आहेत. खाली डाळीचा डब्बा ठेवायचा आणि वरतीही आपण जे मैद्याचं गाठोडं बांधलं आहे ना तो डब्बा ठेवायचा. आता कुकरचं झाकण बंद करायचं आणि ते गॅसवर ठेवायचं. आता हे कुकरच्या 3 शिट्ट्या होऊन द्यायचा, म्हणजे डाळ शिजती आहे. डाळ शिजेपर्यंत त्या कुकरच्या शिट्ट्या होऊन द्यायच्या. डाळ शिजल्याच्या नंतर कुकर खाली, आता डाळ आपली छान शिजली आहे, पाहू शकता तुम्ही. आता कुकर मी खाली उतरून घेतलं आहे आणि आता मी पाहिले ते थंड झाल्याच्या नंतर कुकर हा मैदा मी बाजूला काढून घेते. आता पाहू शकता तुम्ही मैदा किती छान मस्त असा उकडलेला आहे. आता आपण हा फोडून घेऊयात. अगोदर सगळा हा मैदा अगोदर काय करायचा, फोडून घ्यायचा आहे. असं ह्याच्या साहाय्याने थोडासा गरम आहे त्याच्यामुळं मी असं बेलण्याच्या साहाय्याने तो फोडते आहे. मैदा आपला फोडून झाल्याच्या नंतर तो असा चाळून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामधल्या काही गुठळ्या आहेत त्या वरती राहतात. आता आपण मैदा सगळा चाळून घेतलेला आहे. इथं मी ओवा 2 चमचे ओवा, 2 चमचे जिरे घेतलेले आहेत. ते मिक्सरला छान असे बारीक करून घेतलेत. आता ह्याची छान पूड तयार करून घेतली मी, ओवा जिरे पूड. आता आपण जो मैदा चाळून घेतला होता त्यामध्ये काय करायचं, ही शिजवून घेतलेली मुगाची डाळ आहे ती घालायची. नंतर त्यामध्ये लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि हळद घालायची. तिखट तुम्हाला चवीनुसारच घेऊ शकता, तिखट आणि मीठ तुम्ही. नंतर त्यामध्ये जिरी आणि ओव्याची जी पावडर तयार केली होती ती घालायची. नंतर हे तर तीळ घालायचे आहेत, अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत मी, ते घालायचे आहेत. आता हे सर्व जिन्नस काय करायचे ते एकत्र करून घ्यायचे आहेत, मस्त मिक्स करून घ्यायचे मैद्यामध्ये. त्या मैद्यामध्ये मिक्स केल्याच्या नंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचे. मी तो डाळीचा डब्बा पाणी घालून मिसळून घेतलेला आहे. आता हे अशा पद्धतीने पूर्ण थोडं थोडंच पाणी घालून, कारण पीठ जास्त पातळही होता कामा नये, अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचे थोडं थोडं पाणी घालून. आपलं इथं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण पहिली शेवयासाठी हे गोळा सोऱ्यामध्ये घातलेला आहे.
आमच्याकडे याला सोऱ्या म्हणतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात मला कमेंटमध्ये सांगा. नंतर आता इथं आपली पहिली चकली मी इथं तयार करत आहे. किती छान मस्त अशा चकल्या सुटल्या जात आहेत. थोडंसं त्रास होतो आहे दाबायला, पण चकली एकदम छान आणि कुरकुरीत होते. पाहू शकता तुम्ही किती छान अशी पहिली चकली आपली तयार आहे. अशाच पद्धतीने मी आता दुसरी पण चकली तुम्हाला करून दाखवते. छान चकली पडत आहे आणि चकली जितकी म्हणजे मस्त असं आकारात पडते आहे आणि ही चकली खायलाही खूप टेस्टी लागते बरं का. ही मैद्यापासून तयार केलेली चकली नुसती कुरकुरीत तर होतेच होते, पण चवीलाही खूप छान लागते. अशा पद्धतीने मी सर्व चकल्या करून घेतलेल्या आहेत. आता आपला चकल्याचा पहिला घाणा मी तळण्यासाठी तेलामध्ये सोडून घेतलेला आहे. तेल तापलं आहे छान, पण चकल्या तळताना मीडियम आचेवरच चकल्या तळायच्या, म्हणजे त्या कुरकुरीत अशा होतात, आतपर्यंत छान अशा तळल्या जातात. अशा पद्धतीने मी पहिला घाणा आता इथं तळून घेत आहे. चकल्या छान उलट्या पालट्या करून मी इथं तळून घेतल्यात. आता हा चकल्याचा पहिला घाणा मस्त अशा तळून घ्यायच्यात उलट्या पालट्या करून. पहिल्यांदा मी आता हा पहिला घाणा आपला इथं तळून तयार आहे. मी चकल्या काढून घेते आहे. अशा पद्धतीने सर्व चकल्या काय करायच्या, तळून घ्यायच्यात आणि याच पद्धतीने सर्व चकल्या मी करून घेतलेल्या आहेत. आणि इथं आपल्या पहिला घाणा इथं तयार आहे. अशा पद्धतीने सर्व चकल्या इथं तयार झालेल्या आहेत. मी केलेल्या चकल्या तुम्हाला आवडल्या असल्या तर तुम्ही पण करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशा झाल्यात ते. धन्यवाद.